नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, AJ GeoHunt आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत. मागे आपण सह्याद्रीमध्ये असा एक व्हिडिओ केला होता की ज्या आपण धावत्या किंवा इंग्रजीमध्ये रॅपिड्स असं आपण बघत होतो. या ठिकाणी अगदी सुंदर स्वरूपात आपल्याला पाहायला मिळत आहे. यामध्ये एखाद्या पायऱ्यांवरनं प्रवाह जसे वाहावेत त्या पद्धतीने या ठिकाणी आपल्याला धबधब्याचा एक टप्पा पाहायला मिळतोय. एक टप्पा यासाठी म्हटलं की वरतून कोसळणारा धबधबा या ठिकाणी खडकांच्या रचनेमुळे हिमालय हा पूर्णपणे स्तरित खडकांनी बनलेला अर्वाचीन वली पर्वत आहे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. या अर्वाचीन वली पर्वतामध्ये प्रामुख्यानं जेव्हा खडकांमध्ये काही मृदू आणि कठीण अशा खडकांची रचना येते त्यावेळेस मृदू खडकाची झीज ही मोठ्या प्रमाणावर होते आणि कठीण खडकाची झीज तुलनेनं कमी प्रमाणामध्ये होते. त्यामुळे पायऱ्या तयार होतात, स्टेप, आणि या पायऱ्यांवरनं जेव्हा धबधब्याचं पाणी वाहतं तेव्हा ते धावताना दिसतं, त्याला रॅपिड्स असं म्हणतात. या ठिकाणी हे रॅपिड्स फार क्लिअर पाहायला मिळतात आपल्याला स्वच्छपणे. हा धबधब्याचा मधला टप्पा आहे उताराचा, याचा मेन वॉटरफॉल या ठिकाणी वरच्या बाजूला आहे आणि धबधब्याचा जो शेवटचा टप्पा आहे वॉटरफॉलचा तो आपल्याला या ठिकाणी खाली पाहायला मिळेल. प्रवाह इथनं पुढे खाली वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये या ठिकाणी पण रॅपिड्स आहेत. हे रॅपिड्स पुढे जाऊन समोर वाहणारी जी नदी आहे या बियास नदीला जाऊन मिळतात. छोटा प्रवाह आहे, नाला म्हणू शकतो आपण. हिमनदीच्या वितळलेला बर्फ जो आहे त्या वितळलेल्या बर्फाचं एकत्रित पाणी आहे आणि वरती मोठ्या प्रमाणामध्ये बर्फ अजूनही शिल्लक आहे. काळे ढग आहेत आणि या ढगांमधनं या बर्फाचं पाणी वाहत आहे. धबधब्यामधलं हे एक महत्त्वाचं संकल्पना आहे धावत्या. पश्चिम घाटामध्ये आधी हिमालयामध्ये आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीने पाहायला मिळतात. आवर्जून याचा अभ्यास करा, विचार करा, वाचन करा आणि अशा भौगोलिक घटकांना नक्की भेट द्या. आपला YouTube channel A J GeoHunt याला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.